त्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवत होते विधान परिषदेमध्ये आणि त्यांच्या प्रयत्नांमुळे अनेक लोकांना न्याय मिळाला आहे आणि म्हणून शिक्षकांमध्ये किशोर दराडे लोकप्रिय आहेत. एक हक्काचा आमदार म्हणून त्यांचं नावलौकिक आहे आणि त्यामुळे त्यांचा विजय निश्चित आहे आणि म्हणून लोकांनी देखील भरभरून आज त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
राष्ट्रवादीने आपला उमेदवार दिलेला आहे इथे.
ठीक आहे, आता जे काही निवडणुकीमध्ये सगळे उमेदवार एक दुसरे लढत असतात, पण किशोर दराडे हे शंभर टक्के कामाच्या जोरावर या निवडणुकीत विजयी होतील.
हाकेंनी हाकेंनी आपलं उपोषण मागे घेतलंय साहेब, हाकेंनी आपलं उपोषण मागे घेतलेलं आहे.
काल काल बैठक झाली आणि कालच्या बैठकीमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री, इतर आमचे मंत्री सर्वजण होते आणि त्यामध्ये चांगली चर्चा झाली आणि कुठल्याही समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये, मराठा समाज, ओबीसी समाज आणि कुणावरही अन्याय होऊ नये आणि म्हणून बरीच चर्चा झाली. त्यामध्ये एक विधा अधिवेशनाच्या काळात पहिल्या आठवड्यामध्ये काही मुद्द्यांवर, काही विषयांवर सर्वपक्षीय बैठक घेण्याचंही ठरलं आणि त्यामुळे आज त्यांनी शासनाच्या शिष्टमंडळाला मान देऊन त्यांनी उपोषण मागे घेतलेलं आहे. त्यांना मी धन्यवाद देतो.
भाई, एक एक दोन हजार दोन हजार बावीस
अंमलबजावणी केली जाणार आहे. बावीसचा महाविकास आघाडीचा निर्णय होता, महत्वाचा मुद्दा महा शेतकऱ्यांची
दोन ऐका, महत्वाचा महाविकास आघाडीचा निर्णय होता, ते आता आता लागू होते लागू होते त्याच्यावर.
होते तुमच्या काळामध्ये तुमच्या काळामध्ये त्याच्याबाबत लागू करणार आहात की नाही करणार आहात?
याच्या बाबतीमध्ये मी माहिती शेतकऱ्यां हे सरकार हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत आणि या विषयावर देखील शेतक शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार आहे. शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय सरकार घेईल.